सगळ्यांनी मला माफ करा. आपण हे आंदोलन किती साली सुरू केलं होतं आणि किती मोठ्या महिला होत्या? म्हणजे फक्त महिला होत्या, फक्त महिला होत्या. आणि काय झालं पुढे? एकतर तुमच्या भावाने, नवऱ्याने, आजोबाने कोणीतरी तुमच्यावर दबाव आणला आणि आमचं आंदोलन विस्कळीत झालं. त्यावेळी जर आपण आंदोलन केलं असतं तर हे हरामखोर सरकार पुढे सरकलं नसतं. ते काय करतात, समोरचा भीतो म्हणलं की त्याला ठोकतात, जर समोरचा भीत नाही म्हणलं तर मागं सरतात. आम्ही कितीतरी आंदोलनं केली, जीवन आयुष्यभर आंदोलनच केली. आणि तुमचं सुद्धा जे तडफदार महिला दोन चार आल्या माझ्याकडे, म्हटलं की मी म्हणलं मला फक्त महिला पाहिजे, यांचा काय उपयोग नाही. आणि खरंच नाही, खरंच नाही. कारण यांना कुठेतरी पद मिळतं, कुठेतरी छोटंसं तुकडा मिळतो, आणि नाहीच काय तर गावठी, नाही तर काय, नाही काय तर गावठी आणि मटणाचा पाऊच मिळतो. यांना सगळ्यांना ओळखून येईल. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याच्या अजिबात लायकीचे नाही, महात्मा गांधीचं नाव घेण्याच्या अजिबात लायकीचे नाही. सध्या महात्मा गांधीचा खून करणारे गोडसे भक्त सगळे सत्तेवर. मी मुद्दाम गांधी वाचायला आणलेले आहे. गांधींनी पहिलं आंदोलन केलं तेव्हा ते काय म्हटले की ठीक आहे, तुमचा कायदा आहे, पण तो कायदा आम्हाला पसंत नाही. आता तुमचा हे रिंग रोडचा कायदा आहे, आम्हाला पसंत नाही, आमच्या विरुद्ध आहे, तेव्हा आम्ही तो कायदा मोडणार. तुम्ही काय करणार? आम्हाला शिक्षा करणार. मी तर असं म्हणतो की तुम्ही जर ठरवलं हा रिंग रोड होऊ शकत नाही. तुम्ही जाती नावं घेऊन मी वेळ घालवत नाही, ते समजून घेतील. प्रश्न कसा आहे, आंदोलन कोणी करायचं असतं? जे लबाड लोक आहेत. एकच आंदोलन उपोषण करणारा माणूस होता तो महात्मा गांधी. हे सगळे जे वाकड्या तोंडाचे गांधी आहेत हे सकाळी खातात आणि दिवसभर, म्हणजे त्यांचं आंदोलन 20-20 वर्ष, 20-20 महिने, 20-20 दिवस आंदोलन करणाऱ्यांच्या छटाकभर वजनात कमी होत नाही. त्यांच्याबरोबर आंदोलनाचे डॉक्टर आहेत तेच सांगतात, अहो हे सकाळी खातात आणि दिवसभर नारळ पाणी पितात, ते पाणी ग्लासात पित नाही, ते पाणी ग्लासात पित नाहीत, ते पाणी पितात ते स्टीलच्या ग्लासात पितात. मग काय माहिती काय पिता तुम्ही?
आणि पुन्हा म्हणायचं मी सरकारी डॉक्टरकडे जाणार नाही, सरकारवर माझा भरोसा नाही असं म्हणायचं. मग त्यांचा डॉक्टर त्यांना सर्टिफिकेट देतो, हे उपाशी आहेत, यांची किडनी गेली, यांचं अमकं गेलं, आमचं तमकं गेलं. आणि मग हे सगळं ढोंग असतं. हजाराचं 100% ढोंग होतं. तेव्हा तुम्ही कोणालाही आदर्श ठेवून आंदोलन करू शकत नाही. तुम्हाला फक्त महाराज ठेवले पाहिजेत आदर्श, कारण महाराजांनी जे उभं केलं ते जगात कोणी उभं केलेलं नाही. जगात किंवा महाराजांनी आपल्या छोट्याशा ताकदीनिशी जेवढे मोठे मोठे लोळवले शत्रू, असं जगात कोणाचीही लढाई नाही. ते अलेक्झांडर असेल, कोणी जगात नेपोलियन असेल, महाराजांची बरोबरी जगातल्या कुठल्याही लढवयाशी होत नाही. ते काय करायचे नेपोलियन, अलेक्झांडर, ते लांब थांबायचे आणि सैन्य लढायला पाठवायचे.
पाठीमाग बसा ना इकडं पुढं.
महाराज स्वतः पुढे फ्रंटला असायचे, त्यामुळे सैन्याला आपला नेताच पुढे आहे म्हटल्यानंतर सैन्याला एक चेतना असायची. पण मग कितीही मोठं सैन्य असलं तर त्याचा महाराज निपात करायचे. तुम्ही तेच केलं पाहिजे, सगळ्यांनी फ्रंटला राहिलं पाहिजे. मी पहिली मरायचंय, मी पहिली, असं जर तुम्ही म्हटला नाही, नको मी नंतर शिवाजी दुसऱ्याच्या घरातच होते, तर मग शिवाजी होणार नाही. तेव्हा आता मी तुमच्याबरोबर अगदी मरायला तयार आहे. मला सगळीकडे, मी आता रात्रीच पुरंदरला विमानतळ येतोय, छोटे छोटे शेतकरी आहेत, सगळे 2 एकराच्या जवळपासचे शेतकरी आहेत, उत्कृष्ट संसार करतायत. गाड्या पण आहेत, पटपट्या पण आहेत, गायी आहेत, म्हशी आहेत. 90% शेतकरी 2.5 एकराच्या आत, 1 एकराच्या आत शेतकरी आहेत. त्यांनी 30-30 किलोमीटर पाणी आणून शेती केली, अंजीर लावले, बागा लावल्या खूप. आणि ती जमीन त्यांना विमानतळाला पाहिजे. आम्ही त्यांना जिल्ह्यात विमानतळाला पडीक जमिनी, ढेर जमिनी आहेत त्या दाखवल्या. आमची लढाई 2016 पासून चालू आहे, तुमच्याबरोबरच ती सुरू झाली होती. अजून तर आम्ही काय विमानतळ उभा करून दिलेलं नाही. सध्याचं सरकार विशेषतः फडणवीस एवढा विषारी आहे, फडणवीस आणि मोदी एवढा विषारी आहे, मी ओपनली सांगतो, मला त्यांनी तुरुंगात टाकावं. त्यांचे इतके विषारी म्हणजे आमचे काय फार चांगले नव्हते, आमचे काय कुठे हरिश्चंद्र नव्हते, ते नालायकच होते, पण यांच्या इतकं विषारी कोणी नाही. त्यांची काय थिअरी आहे, त्यांचं म्हणणं काय आहे, नीट लक्षात घ्या, तुम्ही पण लक्षात घ्या. जे पळतात ना नारंगी तिरंगी झेंड्याच्या मागे पळतात त्यांना सांगतो लक्षात घ्या. त्यांची थिअरी अशी आहे, त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही देशाचे मालक आहोत. कोण? ती मुठभर भटक. आम्ही देशाचे मालक आहोत आणि तुम्ही सगळे 2 वेळच्या जेवणाचे अधिकारी आहात.
टिळक वाचा, सावरकर वाचा, गोळवलकर वाचा, वाचा.
ये समोर जागा आहे भरपूर, पाठीमागे जावा.
हे पदासाठी गेलेले पुढारी ढुंगणाला पाय लावून तिकडे गेले. यांनी चोऱ्या केल्या म्हणून त्या चोऱ्या झाकण्यासाठी हे त्या पक्षावर जातात.
बसा बसा तिकडे भरपूर.
पहिल्या लोकांनी चुका केल्या म्हणून मोदी आला. तुका मोदी सुखासुखी नाही आला. मोदी सारखा माणूस कधीच प्राईम मिनिस्टर होणार नाही असं जग सांगत होतं. तो ब्राह्मणांनी खरं करून दाखवलं, कारण ब्राह्मणांना कोणतरी असा हाताशी पाहिजे की जो ते सांगेल तसं नाचेल. अशा परिस्थितीमध्ये आपण फार मोठ्या संकटात आहोत आणि हे संकट जर आपल्याला टाळायचं असेल तर महात्मा गांधी म्हणतात त्याप्रमाणे हे हिंद स्वराज्य नावाचं पुस्तक फक्त 2 रुपयाला मिळतं. तुम्ही नेत्यांनी घ्या, वाचा आणि लोकांना सांगा की गांधी म्हणतात तुमचा कुठलाही कायदा असला तर आम्ही मानणार नाही जो आमच्या विरुद्ध आहे, जो आम्हाला उद्ध्वस्त करतो तो कायदा आम्ही मानणार. तुम्ही तेच म्हणायचे, आम्हाला उद्ध्वस्त करणारा तुमचा रिंग रोड आम्हाला मान्य नाही आणि त्याच्यासाठी आम्ही तो रिंग रोड आमच्या प्रेतावरून जाईल, आमच्या प्रेतावरून जाईल तो रिंग रोड. अरे बोला की, फक्त आमच्या प्रेतावरून जाईल अशी प्रतिज्ञा केली तर रिंग रोड होत नाही. इतक्या हजारो लोकांना, लाखो लोकांना मारायची त्यांची हिंमत नाही. पण तुम्ही जर म्हटलात की ती नाही येत, मी नाही येत, मी नाही येत, ती या जातीची, ती या जातीची, हे धर्माची, हे बीजेपीची, हे काँग्रेसची, सडून मारा, कोणी काय मदत करू शकणार? सडून मारा. मला लोक म्हणतात तुम्ही अति बोलता, बरोबर आहे, कारण आमच्या लोकांना माहिती नाही आपला शत्रू कोण आहे. आमच्या लोकांना माहिती नाही नेते कुठल्या पक्षात गेले आणि त्यांना आपण मतं दिली. हा आत्ताचा 75 वर्षाचा अनुभव आहे ना. त्यामुळं तुम्ही जर म्हणाल की माझा नेता येईल आणि मला वाचवील, माझं 33 कोटी देव येतील मला वाचवतील, तुम्हाला कोणी वाचवणार नाही. तुमच्या पायावर उभा राहून तुम्ही प्रतिज्ञा केली पाहिजे की हा रिंग रोड आम्ही आमच्या जीवात जीव आहे तो पण होऊ देणार नाही. ही पोरं लढतील तुमच्यासाठी, आम्ही पण येऊ, मरण्यासाठी तरी येऊ, आम्ही लढायला नाही आलो तरी, कारण माझे खूप लढाई चालू आहेत आणि मी आता 84 वर्षाचा आहे. तर 84 वर्षाच्या म्हाताऱ्याने मी, तुम्ही सगळ्या माझ्या नातीच्या वयाच्या आहेत, तर अशा परिस्थितीमध्ये मी तिथे पण म्हटलो होतो की माझ्या नातींनो, मुलींनो, बहिणींनो, अशाच त्या सभेत मी ऍड्रेस केलं होतं. खूप चांगल्या चांगल्या बायका जमल्या होत्या, छान. त्या ज्या महिला कार्यकर्त्या आहेत त्या कुठे आहेत? त्या शोधा जरा. त्यांच्या नवऱ्यांनी मला आठवत नाही ना. हा, तुम्ही होत्या ना? नाही, त्या घराघरात जाऊन त्यांनी उठवलं होतं. तुम्ही होत्या. हा, कुठे पळाले तुम्ही नंतर?
तुम्ही मला तर विचारलंच नाही ना. ती सभा झाली आणि माझ्यावर यांनी बहिष्कार टाकला, कारण स्थानिक नेत्यांनी सांगितलं असेल तर सांगितलं असेल, स्थानिक नेत्यांनी सांगितलं असेल, आज कोळसे पाटील काय नाद लागतं, ते न्यायमूर्तीपद सोडून तिकडे तिकडे भटकतायत. मी अव्यवहारी माणूस आहे. मी कसं आहे, मला व्यवहार कळत नाही, मला तुमचं हित कळतं. मी जर माझा व्यवहार बघितला असता तर मी गुड्डी गुड्डी चीफ मिनिस्टर पण झालो असतो, काही पण झालो असतो. पण मला ते ते पद घेऊन तुमचं शोषण करून मला जगायचं नाही. मी तर जगणारा माणूस नाही. माझ्या म्हणजे अगदी आतून काय असेल तुम्हाला कळत असेल तर त्या अंतःकरणापासून सांगतो मी तुम्हाला की मला माझ्या ह्या गोरगरिबांचं, मग त्याला जात धर्म पंथ काय नाही माझ्याकडे, गोरगरिबां म्हणूनच तर आम्हाला मराठ्यांनी पण जवळ नाही केलं, आम्हाला आंबेडकरवाद्यांनी पण जवळ नाही केलं, पण तरी आम्ही 50 वर्ष हे काम करतो. 1976 पासून. 1976 साली मी असं म्हटलं होतो की आमच्या सगळ्या दुःखाचं मूळ ब्राह्मणवाद आहे, विषारी संघी विचार आहे. 1976 साली मला जेव्हा काय कळत नव्हतं, जेव्हा मला न्यायमूर्ती व्हायचं होतं, मला काय काय व्हायचं होतं, तरी मी त्याच्या सगळ्यावर पाणी फेरलं, सोडलं आणि मी म्हटलं की मला खरं बोलायचं, समाजाशी खरं बोलायचं. मी तुमच्याशी आज खरं बोलायला आलोय. तुम्ही सगळ्या एकीने राहिलात तर काय फार मोठी संख्या नाही, एवढा मोठा रिंग रोड, एवढे लाखो लोक घर उद्ध्वस्त होणार आहेत. तर तुम्ही महिलांनी महिलांच्या घरी जायचं आत्तापासून. सकाळी पहिली फेरी, संध्याकाळी दुसरी फेरी, दुपारी मग नवऱ्याला स्वयंपाक बिपाक काय असेल ते, आणि दारुडे असला तर त्याच्या तोंडात राख घालायची, त्याला जेवायला नाही द्यायचं. ते जर तुम्ही केलं, गाडगेबाबा सांगत होते की नवरा घरी येतो, ते पोरगं रडत असतं आणि तो काय म्हणतो, गाडगेबाबा म्हणतात, तो काय म्हणतो नवरा पोरीला, बायकोला, त्याला पाच, त्याला पाच. ती म्हणते गप्प बसा, तुम्हाला खाऊ घालायचंय, मला वेळ नाही त्याला पाजायला, आणि तो पित नाही. तो काय पित नाही, त्याचा बाप पिल म्हणे. गाडगेबाबा, गाडगेबाबांचं कीर्तन आहे, तर तुम्ही लक्षात ठेवा, हे असंच चालायचं. आणि ते म्हणतात पुन्हा की दारू पिऊन आला बाबा म्हणतात तर चुलीतली गरम राख घ्यायची, दोन्ही मैत्रिणीला बोलवायचं बाजूबाजूच्या आणि त्याच्या तोंडात घालायचं. कारण आम्हाला दारू पाळण्याची व्यवस्था आहे, दारूचे लायसन्सेस आम्हीच घेतो, तेच पुढारी दारू तुम्हाला पाजतात. तुम्हाला उद्ध्वस्त करायची व्यवस्था आपलेच लोक करतात. आता काल छावाच्या पोराला मारलं ते कोण होतं? आपलेच लोक होते. प्रवीणला मारलं ते कोण होते? आपलेच लोक होते. मला ते सांगतात 76 पासून की तुम्हाला आम्ही तुमच्याच माणसांच्या हातून मारू. मी म्हणलं कोणाच्या हाताने मारा मला, मी माझं काम करत राहणार. त्यामुळे मी 1976 पासून जेव्हा काम करतोय आणि मला अजून मारलं नाही, मग तुम्ही घाबरण्याचं कारण आहे. आणि मी ते एकटाच आहे, मला पोलीस संरक्षण दिलं तरी मी घेत नाही, कारण पोलीसच मारतील, पोलिसांच्या मदतीनेच त्यांचे लोक मारतील.
संरक्षण कशाला पाहिजे? आता मी बंद करतो भाषण. मी तुमच्या बरोबर आहे. त्या पोरांचं ऐका, त्यांना नेतृत्व करू द्या. लगेच त्यांच्या विरुद्ध शत्रू उभे राहतील. कोण चांगला कोण वाईट ठरवण्याचा अधिकार आता आपल्याकडे राहिलेला नाही. जो जो म्हणून आपल्याला मदत करील, जो जात धर्म पंथ सोडून आपल्याला मदत करेल त्याला आपण मदत करायची, त्याच्या पाठीमागे उभं राहायचं. मी तुमच्याबरोबर कधी पण यायला तयार आहे. मला 3:30 वाजता विमान आहे, मला अजून घरी जाऊन जेवायचंय, विमानतळाला जायचंय, मला दिल्लीला जायचंय. म्हणून त्यांना म्हटलं की मी येतो. हे जाधव सर असेच पागल असतात माझ्या, आमच्यासाठी करत तर काही नाही, पण माझ्या मागे लागतात ती. नाही नाही सर, त्यांना सगळ्यांना सांगतो मी की आता हे तुमच्या अखत्यारीतलं काम आहे, आवाक्यातलं काम आहे. प्रत्येकाची घरं जातात का नाही आवाक्यातच. आता तो जनसुरक्षा कायदा आलाय, तो आम्हाला अशी भाषणं करायला परवानगी देत नाही. आम्ही गांधी घेतो की आम्ही भाषण करणार, तुझा जनसाय सुरक्षा कायदा तुझ्याकडे, तुला वाटलं तर आम्हाला अटक कर, आम्ही जातो जेलमध्ये. पण तुम्ही जर म्हणला, आता तुम्ही जर असे लाखो लोक, किती लोकांचा प्रश्न आहे हा, 3 लाख लोक जर उभे राहिले तर भारत सुद्धा हलेल. भारत नाही उभे राहिले तर तुम्हाला कुत्रे विचारणार नाही. जय भारत, जय संविधान, जय बाबासाहेब आंबेडकर, बाय छत्रपती शिवाजी महाराज.
स्वाभिमानी संघर्ष चळवळीचा.
ज्या पद्धतीनं सरांनी आता भरले त्याच पद्धतीनं हे साखळी उपोषण आज इथं आपण स्थगित करून पुढचा जो लढा आहे सरांच्या म्हणण्यानुसार की
सर्वांनी खाली बसून घ्यायचं.
आपण हा मोठा लढा तीव्र करू, याच्यासाठी पुढची सुद्धा आपण रणनीती आखू. सर्वांनी थोडं थांबा.
स्वाभिमानी घर बचाव चळवळीचं जे साखळी उपोषण होतं, आज आपण या ठिकाणी आलेला आहात, तर हे वातावरण पाहून किंवा इथली जी परिस्थिती आहे यावर आपण काय भाष्य कराल?
त्यांचं मी अभिनंदन करतो, पण त्यांचं साखळी उपोषणाला माझा विरोध आहे. उपोषण खोटे लोक करतात आणि ते देश सरकारला मिळून असतात, असे आपण उपोषण करायचे नाही, पुन्हा आपली ताकद त्यात घालवायची नाही, असं त्यांना मी विनंती करतो. दुसरी गोष्ट, हा लढा जबरदस्त लढा उभा राहू शकतो, फक्त त्यांना देशात खरं काय चाललंय सांगितलं पाहिजे. मी महात्मा गांधी सांगतो आणि मी सांगतो की तुमची हिंमत असेल दाखवा. ब्राह्मणवाद आमचा नंबर 1 शत्रू आहे. 33 कोटी देव 18 पगड जाती ही आमची दिशाभूल आहे.
आणि त्यामुळे आम्ही स्वतंत्र विचार करायला शिकलेलो नाही. आमचा शत्रू कोण आहे आम्हाला माहितीच नाही. त्यामुळे शत्रू लढायचं कोणाशी? आपसात ज्या आमचेच लोक लढतात, ती जी लढाई आहे ती आम्हाला संपवण्यासाठी पुन्हा मुद्दाम म्हणजे मराठा मराठेतर किंवा बाकी सगळ्या जाती आणि त्यांची लढाई जी कोण लावतोय, ही फडणीस लावतो, देवेंद्र फडणवीस लावतोय, नरेंद्र मोदी लावतोय, भागवत लावतोय आणि आम्ही लढतोय. एकही प्रकल्प तुमच्या हिताचा नाही, एकही प्रकल्प. आता मी पुरंदर विमानतळावर भांडतोय, चांगल्या शेतकऱ्यांची जमिनी, पडीक जमीन बाजूला ठेवायची आणि शेतकऱ्याच्या जमिनी घ्यायच्या. त्याचं कारण ब्राह्मणवादांचं म्हणणं, ब्राह्मण सगळे नाहीत, ब्राह्मणवादी लोकांचं म्हणणं असं आहे की आम्ही देशाचे मालक आहोत. टिळकर, टिळक, सावरकर, गोलवलकर यांचं लिहिलेलं वाचा, आम्ही देशाचे मालक आहोत, तुम्ही सगळे फक्त दोन वेळच्या जेवणाचे अधिकारी आहेत, तुम्हाला शिक्षण नको, संपत्ती नको. याला छेद देणारा पहिला राजा जगात झाला तो छत्रपती शिवाजी महाराज झाले. आज आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवून मनुस्मृतीला ठोकून काढून आम्हाला या समाजाला उभं केलं पाहिजे. यांचा विकास हा, या सरकारचा विकास हा आम्हाला मातीत घालणारा विकास आहे, आम्हाला बकास करणारा विकास आहे. आम्ही आमच्या मुर्द्यावरूनच रिंग रोड होईल अशी प्रतिज्ञा केली तरच आम्ही हे आंदोलन जिंकू शकतो, नाही तर जिंकू शकणार नाही. या सगळ्या पोरांना मी शुभेच्छा देतो. हे आंदोलन मरेपर्यंत लढायची प्रतिज्ञा करणाऱ्यांनीच हे आंदोलन यावं, नाही तर येऊ नये. मी यांच्यावर मरायला तयार आहे. जय भारत, जय शिवराय, जय भीमराय.
सर, आता माजी न्यायमूर्ती सन्माननीय कोळसे पाटील या ठिकाणी आले होते आणि त्यांनी सांगितलं की आंदोलनाच्या दिशा आणि दशा कशा पद्धतीची होते, दिशा कशी पाहिजे, त्यांचं मार्गदर्शन इथल्या थेरगावच्या स्थानिक नागरिकांना, पिंपरी चिंचवड शहराच्या स्थानिक नागरिकांना लाभलेलं आहे. तुम्हालाही त्यांनी आवाहन केलेलं आहे, याबद्दल आपण काय म्हणाल?
सरांनी अत्यंत छान पद्धतीने आम्हाला आत्ता मार्गदर्शन केलं. सरांचं म्हणणं अगदी योग्य आहे की उपोषण करून न्याय मिळत नाही, त्याच्यासाठी लढावं लागतं, त्याच्यासाठी उपोषण हा आपला मार्ग नाही, त्याच्यासाठी सर्वांनी मोठी ताकद उभी केली पाहिजे असं सरांचं म्हणणं आहे आणि खरं आहे. आम्ही हे साखळी उपोषण केलं होतं, याचा उद्देश हाच आहे की सर्वसामान्य लोकांना प्रत्येकाला त्याचा अधिकार कळायला पाहिजे, लोक आले पाहिजेत, बसले पाहिजेत, आपलं काय सत्य आहे ही भूमिका कळाली पाहिजे. हा मुख्य हेतूच या साखळी उपोषणाचा होता. त्याच्यामुळं खरी भूमिका काय, या रिंग रोडच्या पाठीमागं किंवा या डीपीच्या पाठीमागं कोण आहे, नेमकं कुणाला हा रिंग रोड हवाय किंवा हा कुणाला डीपी हवाय, हे सांगण्यासाठी, स्पष्ट भूमिका मांडण्यासाठी हे आमचं उपोषण चालू होतं. सरांनी नक्कीच जो आम्हाला आदेश दिलेला आहे किंवा जो सल्ला दिलेला आहे की उपोषण न करता तुम्ही लढा, हे उपोषण हे प्रामाणिक कार्यकर्त्याचं काम नाही, तर हे प्रामाणिक कार्यकर्त्यांना लढलं पाहिजे. म्हणून आम्ही तो आदर्श घेऊन आता यापुढे आम्ही हे उपोषण इथं स्थगित करून आम्ही लढण्यासाठी सज्ज झालोय. पुढची लढाई, पुढची दिशा आम्ही लवकरच ठरवू. या कार्यक्रमातून आम्ही आता ठरवलेली आहे.
15 ऑगस्ट पर्यंत आमच्या घरांचे प्रॉपर्टी कार्डचा जो विषय आहे तो निकाली लागला पाहिजे, याचा शासन निर्णय आम्हाला मिळाला पाहिजे. अन्यथा 16 ऑगस्ट पासून या प्रशासनाला, या सत्ताधाऱ्यांना, या राज्य सरकारला चले जावचा इशारा देतोय आणि यांच्या विरोधामध्ये आम्ही प्रत्येक कॉलनी वाईज, प्रत्येक प्रभागामध्ये, प्रत्येक याच्यामध्ये आम्ही सभा घेऊन आम्ही जनजागृती करणार आहे आणि आम्हाला फसवणाऱ्या लोकांना इथून चले जावचा आम्ही नारा देणार आहे. आणि आमच्या घराचं प्रॉपर्टी कार्ड आणि आम्हाला जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत हा आमचा लढा थांबणार नाही.
नाही कुणाच्या बापाचं.
आणि हा जो डीपी आहे तो त्वरित हा रद्द केला पाहिजे, ज्या पद्धतीने आता सरांनी सांगितलं. आमच्या अगोदर आमचा जीव गेला तरी चालेल, परंतु आम्ही हा जो रिंग रोड असेल किंवा डीपी रोड असेल, इतर कुठल्याही रस्त्यामध्ये आमची घरं आम्ही जाऊ देणार नाहीत. आम्ही बाधित, आम्ही बेघर होणार नाही, हे मात्र आम्हाला आठवण सांगायचं.
हे आज तुमचा साखळी उपोषणाचा सातवा दिवस होता, परंतु ह्या उपोषणामध्ये या 7 दिवसामध्ये काय साध्य झालं? कमीत कमी इथल्या स्थानिक नागरिकांमध्ये जे बाधित आहेत त्यांच्यामध्ये एक भावना तरी निर्माण झाली, जनभावना तयार झाली आणि त्याच्यामुळे एक वातावरण तयार झालं की आपल्या विरुद्ध जो अन्यायाचा कट आहे त्याच्या विरुद्ध आपण पेटून उठलो पाहिजे. हा शेवटच्या कोळसे पाटलांच्या भाषणाने एक जनजागृती होते असं वाटतंय का?
बरोबर, नक्कीच. ऍक्च्युअल खरा म्हणजे हाच या उपोषणाचा उद्देश होता की या माध्यमातून जे लोक झोपलेले आहेत, ज्या लोकांना माहित नाही आपल्या घरावर बुलडोजर फिरणार आहे, याच नेत्याकडनं, याच त्या स्थानिक पुढाऱ्याकडनं या लोकांना कायम गाफील ठेवण्याचं काम चालू होतं की तुमच्या घरांना विट्याला धक्का लागणार आहे, तुमच्या घराला कोणीच हात धक्का लावू शकणार नाही, आम्ही तुमच्या पाठीमाग आहे. परंतु एकीकडे ही भूमिका मांडत असताना दुसरीकडनं मात्र कायदेशीर प्रक्रिया ही राबवली जाते ह्या डीपीची. ही कसं ही खोट्या पद्धतीनं हा जो या लोकप्रतिनिधींचा हा जो डाव आहे, इथल्या बिल्डर धार्जिन्या लोकांचा कसा डाव आहे, हे सांगण्यासाठी हे आणि जागृत करण्यासाठी आणि पुढचा लढा तीव्र करण्यासाठी आणि पुढच्या लढ्याची दिशा ठरवण्यासाठीच खरं म्हणजे हे आमचं सुद्धा हे साखळी उपोषण होतं, हा घराचा सत्याग्रह होता.
तुम्ही 15 ऑगस्ट पासून तीव्र आंदोलन किंवा तीव्र विरोध केला जाईल. कोळसे पाटलांनी सांगितलं की जर रिंग रोड करायचा असेल तर आमच्या मड्यावरून करा, असे लोकांनी देखील या ठिकाणी प्रतिज्ञा केलेली आहे.
बरोबर.
तुम्ही लोकांना आवाहन केलं आहे की काळे झेंडे लावून त्यांचा निषेध करायचा आहे.
बरोबर.
हे म्हणजे काय नेमकं कशा प्रकारे दिशा असेल?
नेमकं आजपासून आम्ही आमच्या प्रत्येकाच्या घरावरती काळे झेंडे लावणार आहे. या सरकारचा निषेध म्हणून, या लोकप्रतिनिधींचा निषेध म्हणून, या प्रशासनाचा निषेध म्हणून आम्ही हे काळे झेंडे लावतो. कारण 35, 35, 40, 40 वर्ष जर हे प्रशासन आणि हे लोकप्रतिनिधी आमचा प्रश्न सोडू शकत नसतील तर हे पूर्णपणे अपयशी ठरलेले आहेत, हे फेल ठरलेले आहेत. त्याच्यामुळे या लोकप्रतिनिधींना आमच्या समोर परत येणाऱ्या महापालिकेला म्हणजे मतं मागण्याचा अधिकार नाही, आमच्याकडे फिरकण्याचा अधिकार नाही. त्याच्यामुळं आम्ही प्रत्येकाच्या घरावरती निदर्शनी भागामध्ये आम्ही काळे झेंडे लावून आम्ही या प्रशासनाचा, या लोकप्रतिनिधींचा आणि या आमच्या या राज्य सरकारचा आम्ही निषेध करणार आहे. आणि 15 ऑगस्ट पासून चले जावचा नारा देते आणि आम्ही प्रशासनाच्या लोकप्रतिनिधीच्या विरोधामध्ये आणि राज्य सरकारच्या विरोधामध्ये या डीपीसाठी आणि आमच्या प्रॉपर्टी कार्डसाठी प्रचंड मोठा लढा आम्ही देणार आहे.
लोकांना हे सांगणं गरजेचं आहे का? मला वाटतं 2017ला BRT मध्ये मोठी सभा झाली कोळसे पाटलाची, प्रचंड संख्येमध्ये थेरगाव आणि पिंपरी चिंचवड शहरातील लोक होते.
बरोबर.
तेव्हा पण माध्यम प्रतिनिधी आले होते. तेव्हा मला वाटतं प्राधिकरणाचा विषय जोरात होता आणि त्यावेळेस आमदार होते लक्ष्मण भाऊ जगताप, कैलास होते लक्ष्मण भाऊ जगताप. आज शंकर शेठ जगताप आमदार आहेत त्याच सेम घरातले आणि अजूनही गेले 10 वर्षे होत आलं या आंदोलनाला, मला वाटतं अजूनही हा प्रश्न सुटलेला नाही. याबद्दल आपण काय म्हणता?
आम्हाला तेच म्हणायचंय, हे 10 वर्ष झालं, 10-11 वर्षापासून हा लढा चालू आहे या घरांचा, या प्रॉपर्टी कार्डचा, या रस्त्यांचा. जे रस्ते वेळेत डेव्हलप नाही केल्यामुळं हे सगळे या प्रशासनाच्या चुकामुळे हा सगळे पुढे प्रश्न निर्माण झालेले आहेत. एकीकडं या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस इथं महापालिका निवडणुकीच्या वेळेस 11 वर्षापूर्वी ज्यावेळेस इथं आले होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या चाव्या आमच्या हातामध्ये द्या, आम्ही 100 दिवसामध्ये या सर्वसामान्य लोकांच्या या घरांचा प्रश्न असेल, या प्रॉपर्टी कार्डचा प्रश्न असेल, या रस्त्यांचा प्रश्न असेल, आम्ही 100 दिवसामध्ये प्रश्न सोडवू असं आम्हाला आश्वासन दिलं होतं. परंतु आता 11 वर्ष होऊन गेले तरी सुद्धा आमचा प्रश्न सुटला नाही. याचा अर्थ त्यांना हा प्रश्न सोडवायचा नाही, या प्रश्नाचं राजकारण करायचं आहे. आणि त्यांच्या जे खाल्ले त्यांचे जे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांचे जे काही सदस्य आहेत, त्यांचाच खरं या प्रॉपर्टीवर डोळा आहे का आणि त्यांनाच ह्या प्रॉपर्टी हव्या आहेत का, याच्यासाठीच हा सगळा घाट घातला जातोय का, हा खरा प्रश्न आहे. आणि याच्या विरोधामध्येच आम्ही हा लढा उभारलाय, तो आम्ही जिंकू, लढू आणि जिंकू सुद्धा, हा आमच्यावर ठाम विश्वास आहे. आणि हा लढा आणखी प्रचंड मोठ्या पद्धतीने आम्ही तीव्र करू.
काही आज माजी न्यायमूर्ती कोळसे पाटील साहेब आले होते आणि तुमच्या या साखळी उपोषणाला त्यांनी मार्गदर्शन केलं आणि साखळी उपोषण करून जनजागृती झाली लोकांमध्ये, हे तरी साध्य झाले. त्याचमुळं 7 दिवसाची दखल घेऊन शासन प्रशासन कोण कोण आलं याबद्दल तर सविस्तर सरांनी काल बोललेलेच आहेत. शासनाकडून कोणी आलेलं नाही, बहुतेक पोलीस डिपार्टमेंटचे लोक किंवा काही स्थानिक लोकप्रतिनिधी इतर आले होते जे सत्तेत नाहीत, सत्तेच्या विरोधात ते स्थानिक प्रतिनिधी आले होते. आणि या 7 दिवसाचा परिपाक म्हणून आज माजी न्यायमूर्ती कोळसे पाटील यांनी आपल्याला त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. याबद्दल आपण काय बोलतो?
हे साखळी उपोषण यासाठीच स्वाभिमानी घर बचाव संघर्ष चळवळीने ठेवलं होतं की याआधीही अशा प्रकारचे लढे आम्ही लढलेलो आहोत आणि ही आमची एक साखळी आहे. या साखळीला एकत्रित करण्यासाठी आता हे साखळीने आम्ही इथे एकत्र झालो आणि आता इथून पुढे कशा पद्धतीने लढणार आहोत हे पाटील भाऊंनी ज्या पद्धतीने सांगितलं ती ठरवणारीच ही साखळी आहे आणि आता ही साखळी पूर्ण होत आली आहे आमची. खूप चांगल्या रीतीने लोक जोडलेले आहेत. त्यामध्ये शासन वेळोवेळी शासनाने जे आपल्याला फसवलेलं आहे आता त्यांच्या विरुद्ध ही साखळीच उभी राहणार आहे. आता प्रशासनाने आणि इथल्या जे राज्यकर्ते आहेत त्यांनी ही दखल घेतली पाहिजे की आता मार्गदर्शकही आमच्याकडे या आधीही त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, आताही ते आमच्यासाठी मार्गदर्शनासाठी उभे राहिलेत आणि असे अनेक चांगले विद्वान लोकही आमच्या पाठीशी आहेत आणि जनताच ही आता स्वतःच स्वतःची मालिक आहे हे दाखवून देण्यासाठी या इलेक्शनमध्ये आपल्या राज्यकर्त्यांनी काळजी घ्यावी की इथल्या लोकांना आता त्यांनी साथ दिली पाहिजे. आता ते ज्या पद्धतीनं फसवत आलेले आहेत त्या जनतेच्या लक्षात येत चाललंय. जनतेचा खूप चांगला अभ्यास या अनेक प्रकारच्या माध्यमातून झालेला आहे, त्यामुळे आता जनता गप्प बसणार नाही. त्यामुळं इलेक्शनच्या आधी जर प्रॉपर्टी कार्ड आमच्या हातामध्ये आले तरच राजांचा विचार आम्ही केला जाईल, नाही तर या इथले सत्ताधारी यांच्यावरती आम्ही त्यांचा विचार करणार नाही आहोत. सगळेजण त्यांच्यावरती बहिष्कार टाकला जाईल आणि जे काही आहे ते जनताच मालिक, जनता जनार्दन, एवढंच त्यांनी फक्त लक्षात ठेवायचं आणि आमचा निकाल लवकरात लवकर लावावा हीच त्यांना मी इशारा देते सगळ्या जनतेतर्फे.
आज आपले जे मार्गदर्शक होते माजी न्यायमूर्ती कोळसे पाटील यांनी एक भीती व्यक्त केलेली आहे की आंदोलनाची धार कशी कमी होते, तर त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे किंवा काही लोक ऐन वेळेला विशेषतः त्यांनी सांगितलं की आंदोलनाचे नेतृत्व करण्यामध्ये महिलांची संख्या जास्त पाहिजे, पुरुष कसे नंतर धार कमी करतात. तर याबद्दल असं वाटतं तुमच्या आंदोलनाची धार कमी होईल का अधिक मजबूत करण्यासाठी आपले काय पाऊल लागतील?
नाही नाही, असं काही नाहीये. आमच्या महिला तर रणरागिणीच आहेत. ज्या वेळेस भाऊ पुढं तर आम्ही भावांना करणार नाहीच आहोत, यासाठीच महिला कायम सदैव पुढे राहतील आणि जर प्रशासन जेव्हा येईल त्यावेळेस आमच्या भाऊ आमच्या मागे असतील ह्याची मी ग्वाही देते. कारण महिलेला हात लावण्याची अजून कोणत्या कोणाही प्रशासनामध्ये ताकद नाही की ते महिलेला गप्प करू शकतील. अहो, घर आमच्यासाठी, आम्ही आमचे लोकांना गप्प ठेवत नाही तर आम्ही कसं आमच्या घरावर कोणाला उठून देऊ, हा सतत त्यांनी विचार केला पाहिजे. आणि महिलांची खूप साथ चांगली आहे. वेळ येईल तेव्हा आम्ही दाखवून देऊ महिला की आम्ही रणरागिणीच आहोत आणि आता हे रणांगण गाजवल्याशिवाय आम्ही काही गप्प बसणार नाही.
सरांच्या शेवटच्या भाषणामध्ये त्यांनी वाक्य असं उद्घोषित केलं होतं की रिंग रोड जर व्हायचा असेल तर आमच्या मड्यावरूनच होईल, यावर तुमची भूमिका काय?
हो नक्की सर, खरंच आता ही शेवटची वेळ आहे. 10 वर्ष झाले आज आम्ही लढतोय, इथून पुढे आमची लेकर बाळ लढावीत अशी आम्हाला अजिबात इच्छा नाहीये. त्यामुळं आता जर ही वेळ आली तर आम्हीच मरणासाठी पुढे असणार आहे आणि आमच्या मड्यावरूनच, आमच्या मडा नाही, आमचे जिवंत आमच्यावरूनच त्यांना बुलडोजर पहिले घालायला पाहिजे आणि मगच आमच्या घरांना ते हात लावतील, एवढ्या ठणकून मी सरकारला इशारा देते.
Sangava right to express, लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना Sangava 1 लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.